Lokseva_News 24 Navapur प्रतिनिधी. आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे सुरू करण्याची मागणी, शबरी माता संघटनेचे तहसीलदारांना निवेदन.
ओके.
नवापूर प्रतिनिधी. नवापूर येथील आदिवासी सहकारी साखर कारखाना मर्यादित डोकारे, जिल्हा नंदुरबार या कारखान्याचा गळीत हंगाम 2025 ते 26 तात्काळ सुरू करण्यात यावा, अशी मागणी शबरी माता संघटनेचे तालुका अध्यक्ष दीपक पाडवी व ऊस उत्पादक शेतकरी बांधवांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की डोकारे साखर कारखाना द्वारकाधीश साखर कारखाना मर्यादित, शेवरे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांना भाडेतत्वावर देण्यात आला आहे. तथापि मागील वर्षी गळीत हंगाम सुरू न केल्यामुळे तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. यंदा देखील सन 2025 ते 26 कारखाना सुरू होण्याची चिन्हे दिसत नाही. द्वारकाधीश साखर कारखान्याने अद्याप ऊस उत्पादक शेतकऱ्यांची सभा घेतलेली नाही, त्यामुळे त्यांचा कारखाना सुरू करण्याचा कोणताही मनसुबा नसल्याचे स्पष्ट होत असल्याचे शेतकऱ्यांनी निवेदनात नमूद केले आहे. शेतकरी बांधवांचे म्हणणे आहे की जर यावर्षीही कारखाना सुरू झाला नाही तर ऊस उत्पादकांचे मोठे नुकसान होईल. या नुकसानाची सर्वस्वी जबाबदारी द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक सावंत साहेब यांच्यावर राहील, असेही शेतकऱ्यांनी स्पष्ट केले आहे. शबरी माता संघटनेचे तालुका अध्यक्ष दीपक पाडवी यांनी सांगितले की आदिवासी भागातील शेतकरी ऊस पिकावर अवलंबून आहेत. गळीत हंगाम न सुरू झाल्यास शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरणार नाही. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून कारखाना सुरू करावा. याबाबत निवेदनात इशारा देण्यात आला आहे की जर प्रशासनाने कारखाना सुरू करण्यासाठी योग्य पावले उचलली नाही तर शेतकरी तीव्र आंदोलन, रास्ता रोको यांसारख्या आंदोलनाच्या मार्गावर जाण्यास भाग पडतील. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास जबाबदारी द्वारकाधीश साखर कारखान्याची राहील, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. निवेदनावर खालील शेतकरी व कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. दीपक पाडवी तालुका अध्यक्ष, उमेश वसावे, अर्जुन नाईक, सुरेश गावित, अर्जुन वसावे, आकाश वसावे, राकेश वसावे, अमीर पाडवी, महेंद्र वसावे, सुनील वसावे, सेगजी गावित, गजेंद्र वसावे, सयाजी वसावे आदी.
शबरीमाता भिल्ल आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आणि सर्व नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना जे आपल्या आदिवासी सहकारी साखर कारखाना आहे ते गेल्या वर्षापासून बंद अवस्थेत आहे. या वर्षीसुद्धा आम्हाला काय वाटत नाही की ते कारखाना चालू होईल. यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की हे कारखाना आदिवासी सहकारी साखर कारखाना हा कारखाना द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याने भाडेतत्वावर घेतला आहे. परंतु गेल्या वर्षीसुद्धा यावर्षीसुद्धा द्वारकाधीश कारखान्याचे जे मालक आहे सावंतसाहेब यांनी एकदासुद्धा सभा घेतलेली नाही, सभासदांना कधी विचारलं नाही आणि अशा परिस्थितीत गेल्या वर्षीसुद्धा शेतकऱ्यांच्या लाखो रुपयाचं नुकसान झालं होतं आणि यावर्षीसुद्धा गुजरातचे कारखाने कवडीच्या भावात आपल्या या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं जे ऊस आहे ते कवडीच्या भावात घेऊन जातात आणि लाखो रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. याची सर्वस्व जबाबदारी हे सावंत साहेबांनी घ्यावं, नाहीतर आम्ही सर्व शबरीमाता संघटना आणि सर्व शेतकरी यांनी हे सर्व मिळून आम्ही रास्ता रोको करू किंवा त्यांचे जर या तालुक्यामध्ये त्यांच्या जर तुकड्या टाकल्या ते सुद्धा आम्ही टाकू देणार नाही. जोपर्यंत आमचा आदिवासी सहकारी साखर कारखाना चालू करत नाही तोपर्यंत त्यांच्यासुद्धा तुकडी आम्ही चालू होऊ देणार नाही, हे आम्ही स्पष्ट सांगतो. आणि सावंत साहेबांना एक विनंती करतो की तुम्ही तात्काळ हे जे प्रकरण आहे हे लवकर हे करावं, चेअरमन साहेबांची मीटिंग घ्यावी, सभासदांची मीटिंग घ्यावी आणि लवकरात लवकर हा कारखाना चालू व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. हे या माध्यमातून आम्ही त्यांना जाहीर आवाहन करतो, कारण याच्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्यास भाग पाडणे हे सावंत साहेबांचं काम आहे. त्यांनी सावंत साहेबांनी स्पष्ट सांगावं की काय कुठे अडचण येत आहे, शेतकऱ्यांना न विचारता त्यांनी कारखाना सुरू केला नाही. तर मी सबरीमाता संघटनेच्या वतीने, तालुका अध्यक्षांच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे तहसीलदारांना, तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना पण निवेदन देणार आहे, पालकमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे, सहकार मंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे की हा कारखाना लवकरात लवकर सुरू करावा.